काल आपण पाहिलं की स्वामींची सेवा करताना आपल्याकडून कोणत्या पाच चुका होतात. आजचा आपला विषय तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या श्रद्धेशी जोडलेला आहे. अनेक जण विचारतात, ताई, दादा, आम्ही घरी बसून मनोभावे सेवा करतो, मग स्वामींच्या मठात जाण्याची गरज काय? घरी केलेली सेवा स्वामींना पोहोचत नाही का? मित्रांनो, घरी केलेली सेवा नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते, पण मठात जाण्यामागे एक खूप मोठं आध्यात्मिक शास्त्र आणि स्वामींची एक वेगळीच लीला दडलेली आहे. आज आपण पाहणार आहोत की जेव्हा तुम्ही मठाच्या उंबरठ्यात पाय ठेवता, तेव्हा तुमच्या आयुष्यात कोणते बदल व्हायला सुरुवात होते. मुख्य विषय, मठात जाण्याचे महत्त्व. आपल्याला प्रश्न पडतो की घरापेक्षा मठात जास्त शांतता का वाटते? याचं साधं उदाहरण म्हणजे बॅटरी. जेव्हा मोबाईलची बॅटरी संपते, तेव्हा आपण ती चार्जरला लावतो. स्वामींचा मठ हे आपल्यासाठी एका चार्जिंग स्टेशनसारखं आहे. संकटांनी आणि काळजीने थकलेलं आपलं मन जेव्हा मठात जातं, तेव्हा तिथल्या सकारात्मक लहरींमुळे ते पुन्हा एकदा ऊर्जेने भरून जातं. मठातल्या सेवेची ताकद. घरात आपण एकटे नामस्मरण करतो, पण मठात जेव्हा शेकडो भक्त एकाच वेळी, एकाच लयीत श्री स्वामी समर्थ असा जयघोष करतात, तेव्हा तिथे एक प्रचंड ऊर्जास्त्रोत निर्माण होतो. शास्त्रानुसार जिथे सामूहिक नामस्मरण होतं, तिथली नकारात्मकता नष्ट होते. तुमच्या आयुष्यातील एखादं संकट जर खूप मोठं असेल आणि तुमचं मन डळमळीत होत असेल, तर मठातली ती सामूहिक शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते. एक अगाध लीला. मठातील प्रचिती. स्वामींच्या एका निस्सीम भक्ताचा हा अनुभव आहे. हा भक्त आर्थिक संकटात इतका अडकला होता की त्याला जगायची इच्छा संपली होती. तो घरी खूप रडायचा, प्रार्थना करायचा, पण त्याचं मन शांत होत नव्हतं. एके गुरुवारी तो जड अंतःकरणाने जवळच्या स्वामी मठात गेला. तिथे पालखी सोहळा सुरू होता. टाळांचा आवाज आणि स्वामी समर्थ नामाचा गजर सुरू होता. त्या भक्ताने गर्दीत एका कोपऱ्यात डोळे मिटून बसण्याचा प्रयत्न केला. अचानक त्याला असं जाणवलं की कुणीतरी त्याच्या पाठीवर मायेने हात फिरवताय. त्याने डोळे उघडून पाहिलं तर तिथे कुणीच नव्हतं, पण त्याच्या मनातली सर्व भीती, सर्व ओझं एका क्षणात गायब झालं होतं. त्याला मठातून बाहेर पडताना असं वाटलं की आता माझं काहीच वाईट होणार नाही, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि आश्चर्य म्हणजे पुढच्या आठ दिवसात त्याचे रखडलेले मार्ग आपोआप मोकळे झाले. स्वामी म्हणतात, जिथे माझे चार भक्त एकत्र जमून माझे नाम घेतील, तिथे मी स्वतः सूक्ष्म रूपाने हजर असतो. अक्कलकोटच्या त्या वटवृक्षाखाली बसून स्वामींनी जो आशीर्वाद दिला, तोच आशीर्वाद आजही प्रत्येक मठात भक्तांना मिळतो. मठात जाताना या चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, अहंकाराचा त्याग. मठात प्रवेश करताना तुम्ही किती मोठे आहात, तुमचं पद काय आहे, हे सर्व विसरून जा. तिथे तुम्ही फक्त स्वामींचे लेकरू आहात. दोन, सेवेचा आनंद घ्या. मठात गेल्यावर इतर भक्तांशी घरच्या गप्पा मारण्यापेक्षा तिथली सेवा, झाडलोट किंवा दर्शन यात स्वतःला झोकून द्या. तीन, मौन पाळा. तुम्ही जितके शांत राहाल, तितक्या मठातील सात्विक लहरी तुमच्या शरीरात आणि मनात शोषल्या जातील. चार, प्रसादाचा भाव. तिथून मिळणारा अंगारा किंवा तीर्थ हे साधे पदार्थ नसून त्यात स्वामींचा आशीर्वाद असतो. ते पूर्ण श्रद्धेने स्वीकारा. निष्कर्ष. मित्रांनो, मठात जाणं म्हणजे केवळ देवासमोर हात जोडणं नाही, तर स्वामींच्या दिव्य ऊर्जेत स्वतःला न्हाऊ घालणं आहे. जर तुम्हाला खूप अस्वस्थ वाटत असेल, तर एकदा मठात जाऊन शांतपणे दहा मिनिटे बसून बघा. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं तिथेच मिळतील.
तुम्हाला मठात गेल्यावर कधी असा अनुभव आला आहे का? तुमचं जवळचं स्वामी मठ कोणतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, उद्याचा भाग अत्यंत रहस्यमय आणि महत्त्वाचा आहे. अनेक भक्त विचारतात, स्वामींच्या अंगाऱ्यात नक्की काय शक्ती आहे? साधी राख आपल्याला संकटातून कशी वाचवू शकते? उद्या आपण पाहणार आहोत स्वामींच्या अंगाऱ्याची विभूतीची अगाध शक्ती आणि अंगाऱ्याने घडलेले चमत्कार. उद्याचा भाग चुकवू नका. श्री स्वामी.